काही दिवसांपासून औट्रम घाटाच्या अडचणी वारंवार वाढत होत्या, त्यामुळं प्रवास करणं अवघड जात होतं. महत्त्वाचं म्हणजे कुठंतरी लवकरात लवकर औट्रम घाटाचं काम व्हावं आणि प्रवास सुखद आणि जलद व्हावा यासाठी वारंवार मागण्या करण्यात आल्या होत्या. याकडे बहुतांश वेळा दुर्लक्ष करण्यात आलं, मात्र आता त्याकडे लक्ष दिलं जातंय. आपल्यासोबत भाजप खासदार Dr Bhagwat Karad आहेत, त्यांना विचारूयात औट्रम घाटाचं काम कुठपर्यंत आलंय? नेमकं जो प्रश्न होता, अनेक वर्षांपासून अडचणी होत्या, बऱ्याच जणांच्या तक्रारी होत्या, त्या कशा सोडवताय आणि आता पुढं काय होणार?
कन्नड ते चाळीसगाव या दोन्ही शहराच्या मध्ये आट्रम घाट आहे आणि धुळे सोलापूर हा नॅशनल हायवे झाला, पण आट्रम घाट नसल्यामुळे किंवा त्या ठिकाणी एक्सपान्शन नसल्यामुळे रोडचं तिथं अडचण येत होत्या. भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी घेऊन आम्ही वारंवार भारत सरकारमधील ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून आता त्याला मार्ग निघाला आहे. आट्रम घाट साधारण 15 किलोमीटरचा आहे. या 15 किलोमीटरमध्ये रस्त्याचं एक्सपान्शन असेल आणि त्याचबरोबर 5.5 किलोमीटरचा टनेल असेल, असे या सर्वांना मंजुरी मिळालेली आहे आणि साधारण याचा घेतला तर 2435 कोटी रुपये खर्च येणार आहे. आमच्या दिवाळीच्या काळामध्ये ही बातमी आम्हाला मिळाली म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे भारत सरकारचे आणि विशेषतः गडकरी साहेबांचे आम्ही अभिनंदन करतो.
बरं, तुम्ही एक महत्त्वाचा पाठपुरावा केलेला आहे. अनेक वर्षांपासून हा मार्ग एवढा अडथळ्याचा होता की अक्षरशः नागरिकांनी तक्रारी वारंवार केलेल्या होत्या. त्यानंतर आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये काय चित्र असणार तिथलं?
येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर जसं याचं टेंडर निघेल आणि टेंडर निघाल्यानंतर ज्याला एखादं एजन्सी फिक्स होईल, लवकरात लवकर आम्ही त्याचं भूमिपूजन करणार आहोत आणि लवकरात लवकर काम कसं संपेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं, आता हे झालं, तुम्ही आता अडचणी सोडवत आहात, पाठपुरावा केलाय. आपण जिल्हाध्यक्षांकडून जाणून घेऊयात काय काय अडचणी होतं तुम्हाला तिथं.
सोलापूर धुळे आपला जो औट्रम घाट आहे, प्रामुख्याने हा 3 राज्याला जोडणारा आहे. यामध्ये याकडून मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, सर्व प्रमुख वाहतूक तिथून होती आणि कन्नड तालुक्याचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीणच्या जनतेचा हा प्रामुख्याने फार महत्त्वाचा विषय होता. हा विषय गेल्या 4-5 वर्षापासून सातत्याने नागरिकांना भेडसावत होता. आमचे माननीय खासदार Dr Bhagwat Karad साहेब आणि त्यांनी केंद्रामध्ये मंत्री असताना या विषयामध्ये माननीय गडकरी साहेबांकडे असेल, माननीय रेल्वे मंत्र्यांकडे असेल, वारंवार बैठकी लावल्या. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यासमवेत भेट घेतली. 4 वेळेस त्याचे सर्वे झाले. साहेबांनी जोपर्यंत तो मंजूर होत नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण पाठपुरावा केला आणि खऱ्या अर्थाने साहेबांनी जे सांगितलं की 2435 कोटी रुपये ह्या छत्रपती संभाजीनगरच्या आणि कन्नड तालुक्याच्या जनतेला ह्या मोदी साहेबांच्या सरकारच्या वतीने एक भेट मिळालेली आहे. यामुळे प्रामुख्याने तिन्ही राज्यात जाण्याच्या जे सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. प्रामुख्याने शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत, माल आहेत, हे प्रामुख्याने गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये जातात, त्यासाठी ही फार मोठी एक सुविधा या निमित्ताने होणार आहे.
आपण पाहताय आपल्यासोबत Dr Bhagwat Karad होते, त्यांनी केंद्रामध्ये पाठपुरावा केला आहे, त्यानंतर यश मिळालं आहे. म्हणजेच आता औट्रम घाटाचा जो रस्ता आहे तो सुखकर सुरळीत होणार आहे. मात्र हे सर्व काही करत असताना संघर्षही करावा लागला, पाठपुरावाही करावा लागला आणि त्याचं फळ आता निश्चितच काही दिवसांमध्ये भेटत आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरला जोडणारा जो औट्रम घाटचा रस्ता आहे तो सर्वांना सुखदायी असेल. मात्र काही दिवसांपूर्वी याच रस्त्यासाठी संघर्षही करावा लागलेला होता. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.